फेस्टिवल स्पेशल एकदम परफेक्ट असे आपण इथे कडक बुंदीचे लाडू बघणार आहोत. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुकिंग विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप आणि खूप मनापासून स्वागत आहे. त्यासाठी आधी आपल्याला बुंदी करून घ्यायची आहे. आता इथे मी छोटं पातेलं आहे ना, बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती बुंदी करायची त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. वाटीचं कशाचं पण तुम्ही एक माप फिक्स करून ते बेसन पीठ घेऊ शकता. आता सर्वप्रथम आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या ज्या गाठ्या असतात ना त्या सर्व मोडल्या जातात आणि एकसारखं पीठ पडतं. आपलं पीठ हे चाळून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ टाकल्यावर त्याची चव जास्त चांगली लागते, म्हणून इथे आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. कलर येण्यासाठी त्या बुंदीला थोडासा फूड कलर वापरणार आहे. तुम्ही हळद टाकली तरी पण चालेल. इथे मी एक पिंच फूड कलर वापरलेला आहे. हा ऑरेंज फूड कलर आहे. छान आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. आपलं इथे मिश्रण हे रेडी आहे. जास्त हे घट्ट पण नाही आहे आणि जास्त पण पातळ नाही आहे. बुंदीचे लाडू करण्यासाठी आपल्याला थोडी बुंदी ही थोडीशी कडकच लागते, म्हणून जास्त पण हे पातळ नाही करायचं आहे. आपलं छान असं तेल तापून झालेलं आहे. आता आपण बुंदी पाडायला घेऊया. त्यासाठी इथे मी झाऱ्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बुंदी पाडायचं पात्र असेल ते वापरलं तरी पण चालेल. आता इथे आपल्याला असं सावकाशी बॅटर टाकून घ्यायचं आहे. झाऱ्या जास्त वरती धरायचं नाही, नाहीतर त्या बुंदीला नाकं येतात. आणि जास्त तेलात गर्दी करायची नाही आपल्याला. जेवढं तेल असेल तेवढीच आपल्याला बुंदी टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याला थोडं छान असं क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायची त्याला. तुम्ही बघू शकता बुंदी खूप छान अशी पडलेली आहे. मिश्रण व्यवस्थित केलं तर बुंदी ही छान होते किंवा ती एकसारखी पडली जाते, गोल अशी ती पडली जाते. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम टू हाय ठेवलेली आहे. आपल्याला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे लाडू खमंग लागतात. हे बुंदीचे कडक लाडू पहिले म्हणजे जेव्हा आपण लहान होतो तेव्हा जास्त बघायला मिळायचे किंवा असायचे, आता हे जास्त करून दिसत नाहीत. जर तुम्हाला पाकातली बुंदी करायची असेल तर ही बुंदी जास्त क्रिस्पी नाही होऊन दिली तरी पण चालतं, पण आपल्याला बुंदीचा कडक लाडू करायचा आहे म्हणून आपल्याला ही जरा चांगली ही क्रिस्पी होईपर्यंत ह्याला तळून घ्यायचे आपल्याला. किंवा खारी बुंदी करताना पण आपल्याला हीच प्रोसेस करावी लागते, ती छान अशी क्रिस्पी होईपर्यंत तळावी लागते.
छान असा ब्राऊन ह्याला कलर आलेला आहे किंवा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. तुम्हाला आवाजावरनं कळतच असेल, छान अशी कुरकुरीत झालेली आहे. ह्याला आता आपण बॉलमध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच आपण तळून घेऊया. इथे मी तुम्हाला एक टिप सांगते, प्रत्येक वेळेस जेव्हा आपण बुंदी पाडतो तेव्हा हा झाऱ्या आपल्याला पुसून घ्यावा लागतो, मगच ही बुंदी गोल अशी पडते. ही प्रोसेस करणं खूपच गरजेचं आहे, नाहीतर बुंदी ही चांगली पडत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी ते दाणे मोत्यांसारखे पडतात, नाहीतर टिश्यू पेपरने पण तुम्ही पुसून घेऊ शकता. बुंदीच्या लाडूच्या बाबत आहे ना एक माझी लहानपणीची आठवण आहे. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा आहे ना मला आठवते की प्रत्येक बारशाला किंवा बड्डेला असो हे ना लाडू आणि रसना दिलाच जायचा. त्याच्यामुळे ना आता पण जेव्हा मी ही बुंदीचे लाडू करते तेव्हा ते लहानपणीची आठवण आहे ना ही ताजी होते. म्हणूनच ही रेसिपी मला वाटलं की तुमच्यापर्यंत शेअर करावी. छान अशी आपली एकसारखी मोत्यांसारखी बुंदी ही रेडी आहे. ही अजिबात तेलकट झालेली नाही आहे, छान अशी झालेली आहे. एक तुम्हाला मी तोडून दाखवते, क्रिस्पी झालेली आहे. आता आपल्याला हे जे लाडू करायचे त्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा पूर्ण भरलेला नाही आहे, अंदाजे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती लाडू करायचे त्याप्रमाणे हा गूळ तुम्ही घेऊ शकता. थंडीचे दिवस आहेत, मार्केटला चिक्कीचा गूळ हा खूप छान येतोय म्हणून मी इथे चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. आता इथे आपल्याला जेवढं ह्याचं गुळाचं मिश्रण होईल तेवढं आपल्याला हे टाकायचं आहे, म्हणजे जितकं बसेल तितकं आपल्याला हे टाकायचं आहे. त्याच्यामुळे काही अंदाज वगैरे नाही आहे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही प्रमाण ह्याचं घेऊ शकता. इथे आता आपण जाडबुडाची आपल्याला कढई घ्यायची आहे आणि इथे मी एक थोडंसं किंवा अर्धा टेबलस्पून मी इथे तूप घालून घेते. तुपाने काय होतं ना, लाडूला छान अशी चकाकी येते. तूप वितळल्यावर आपल्याला यामध्ये हा गूळ घालायचा आहे. चिक्कीच्या गुळाचा एक दुसरा फायदा असा असतो की त्याचं जास्त आपल्याला तो गूळ शिजवावा नाही लागत, तो पटकन शिजला जातो आणि त्याची चिक्की आहे ना ही चवीला अप्रतिम लागते तुलनेने साध्या गुळापेक्षा. एकसारखं आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे, नाहीतर हा गूळ करपू शकतो. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम टू हायच ठेवलेली आहे, जास्त आपल्याला फास्ट करायचं नाही आहे. हा छान आपल्याला एक दोन ते पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे लाडू खूप झटपट होतात आणि खायला पण स्नॅक्स म्हणून मुलांसाठी हे अतिशय उत्तम आहेत. जसं जसं हे मिश्रण शिजेल तसं तसं इथे फेसाळल्यासारखं हे मिश्रण होतं, म्हणजे आपला गुळ हा चांगला हा शिजायला लागलेला आहे. हा गूळ लवकर शिजतो साध्या गुळापेक्षा. अख्ख्या घरात ह्याचा सुगंध हा दरवळत आहे, चिक्कीसारखा सेम.
आपण हे चेक करून घेऊया. इथे जर तुम्हाला कळत नसेल ना, चेक करायची गरज नाही आहे, पण इथे मी तुम्हाला दाखवते. पाण्यात हे घ्यायचं आहे आणि हे गार झालं ना, हे आपल्याला तोडून बघायचं आहे. जर पटकन तुटत असेल तर आपलं हे या लाडूसाठी मिश्रण हे रेडी आहे. तुम्ही बघू शकता त्याचा आवाज येतोय पडल्यावर. आपलं मिश्रण हे रेडी आहे. असं टाकल्यावर ह्याचा आवाज येतोय म्हणजे आपले रेडी आहे मिश्रण.
पण आता यामध्ये जितकी मावेल तितकी आपण बुंदी घालून घेऊया. आपल्याला अंदाज घ्यायचा आहे किती बुंदी ह्याच्यात बसू शकते. ह्याचं काय असं फिक्स असं प्रमाण नाही आहे. गूळ जास्त झाला तरी पण चालतं, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इथे सर्व बुंदी मी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे एकसारखं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जरी आता पातळ वाटत असेल मिश्रण तरी हे पाच मिनिटांनी छान असं कडक होतं आणि ही प्रोसेस आपल्याला लवकर करावी लागते. कोणतीही चिक्की करायची असो तरीही आपल्याला प्रोसेस आहे ना गुळाची ही लवकरच करावी लागते. इथे मी गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मिश्रण रेडी आहे. आता थोडंसं हे पातळ आहे, एक दोन मिनिटांनी हे छान असं मिळून येतं. मग आपण पाच मिनिटांनी हे जे लाडू बांधायला घेऊया. इथे असं छान असं आपलं मिश्रण हे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याला अशा तारा सुटतात म्हणजे आपलं मिश्रण हे रेडी आहे. आता आपण हे थोडं हे हाताला असं सोसेल एवढं हे गार झालेलं आहे. अलगद आपल्याला याचं लाडू बांधून घ्यायचं आहे, जास्त दाब द्यायचा नाही आहे कारण ही बुंदी फुटू शकते. ही क्रिस्पी झालेली आहे बुंदी, ही फुटू शकते. मी हाताला थोडं तूप लावून घेतलं होतं म्हणजे मिश्रण हाताला चिटकत नाही. असे आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला लहान मोठे कुठल्या साईजचे लाडू पाहिजे त्यानुसार हे आपल्याला वळून घ्यायचे आहेत. जास्त गरम असताना हे लाडू वळू नका, नाहीतर हाताला खूप ह्याचा गुळाचा चटका बसू शकतो. अलगद हाताने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे.
बस इतकंच. आता व्हिडिओ बंद करा आणि बुंदीचा लाडू खायला या. हां, आणि लाडू आवडला ना लाईक शेअर सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. बाय.